श्री स्वामी समर्थ. आपल्याला आपल्या नेहमीच्या आयुष्यामध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात आणि सगळ्या अडचणीचं कारण एकच असतं, पैसा. तर तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये खूप सारा पैसा कमवायचा असेल किंवा आहे तो पैसा टिकून ठेवायचा असेल तर काय करायचं आहे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला काही साधे आणि सोपे उपाय करायचे आहेत. तर ते उपाय नेमके काय असतात, कारण की प्रत्येक वेळेस आपल्याला पैशाची तंगी असते. दीर्घकाळापासून आर्थिक तंगीचा आपण सामना करत असतो. काही जण खूप प्रयत्नही करतात, कारण की कष्टाशिवाय मेहनतीशिवाय कशालाही ऑप्शन नाही आहे आणि नसणारच आहे. पण काही लोक मेहनत करूनसुद्धा त्यांच्या घरात पैसा येत नाही. तर नेमकं काय करायचं आहे, कोणते उपाय करायचे आहेत, जे उपाय केल्याने तुमच्या घरात पैसा थांबेल, पैशाचा आवक वाढेल किंवा पैसा येण्यासाठी येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, अडथळे आहेत ते दूर होतील. तर शुक्रवार हा जो आहे हा शुक्र आहे, संपत्ती समृद्धीची देवता आहे. तर शुक्र ज्याचा बलवान असतो त्याच्याकडे संपत्ती सदैव असते. तर खो काही छोटेसे उपाय आहेत. सर्वप्रथम उपाय म्हणजे काय, शुक्रवारी अष्टलक्ष्मी माता हिची आठ रूपे जी आहेत त्यांचं पठण करायचे आहे, पूजा करायची आहे आणि ही पूजा तुम्हाला रात्री करायची आहे. ही पूजा सूर्यास्तानंतर करायची नाही आहे. त्यामुळे रात्र जशी होईल संध्याकाळी रात्री आठ नऊ नंतर तुम्हाला ही पूजा करायची आहे. यासोबतच लक्ष्मी मातेच्या प्रिय असलेल्या श्रीयंत्राची पूजा तुम्हाला करायची आहे. श्रीयंत्राची पूजा करण्याबरोबर करण्याबरोबरच त्यात असलेल्या कोणाकडे आपल्याला बघायचं आहे. ते जे चौकोनी कोन असतात त्याच्याकडे तुम्हाला बघायचं आहे. असे केल्याने देवी माता लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न होते आणि आर्थिक संकटे दूर होतात. तुम्ही घरामध्ये जो दिवा लावता त्या दिव्यामध्ये तुम्हाला रक्षासूत्र, जो लाल कलरचा रक्षासूत्र असतो ना, तो वापरायचा आहे. लाल रंग हा देवी मातेला, लक्ष्मी मातेला खूप आवडतो. जर तुम्ही देव घरातली वात जर त्या पद्धतीने लावली तरी तुमच्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी आणि पैशाचा आवक वाढते. अष्टलक्ष्मी पूजेच्या वेळी लक्ष्मी मातेला कमळ आणि गुलाबाचे फूल अर्पण करावे, याच्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये जर पैसा चोरीला गेला असेल किंवा कुठेतरी अडकला असेल तर शुक्रवारी तुम्हाला काळ्या मुंग्यांना साखर, मैदा किंवा कोणतीही पांढरी वस्तू अर्पण करायची आहे. हे खूप छोटे छोटे उपाय आहेत, पण नक्की करून बघा. प्रत्येक वेळेस तुम्ही घरामध्ये जेव्हा झाडू मारता, झाडू मारून झाल्यावर जी झाडू असते आपली केरसुनी असते, तिला पाया पडायचे, तिला नमस्कार करायचे की तिच्यामुळे कचरा आपल्या घरातील नेगेटिव्हिटी आपण दूर करतो. दुसरी गोष्ट म्हणजे केरसुनी आपल्याला लटकवत ठेवायची नाही आहे, ती घराच्या कोणत्या तरी अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे दुसऱ्या लोकांची नजर पडणार नाही आहे, कारण ल केरसुनी ही म्हणजे आपली लक्ष्मी माताच आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, नक्की करून बघा आणि ह्याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल. आणि मला कमेंटमध्ये विसरा लिहायला विसरू नका की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. टिल then take care, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.